पेट्रोलच्या रांगेत घुसली एसटी आणि पुढे घडलं असं काही. व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहायला भेटतील. पालघर जिल्ह्यात पेट्रोल भरण्यासाठी पंपावर ठिकठिकाणी रांगा लागल्या होत्या. तेथील एका लांबलचक रांगेत भरधाव एसटी घुसल्याने झालेल्या अपघातात 5 वर्षाचा मुलगा गंभीर जखमी झाला आहे. त्याला उपचारासाठी बडोदा येथे दाखल करण्यात आले आहे. ट्रक, टेम्पो, रिक्षा आणि पेट्रोल भरण्यासाठी आलेल्या वाहनांच्या रांगा प्रचंड वाढत असतानाच पालघरवरून बोईसरकडे जाणाऱ्या एका भरधाव एसटीने गर्दीत उभ्या असलेल्या एका टेम्पोला जोरदार धडक दिली आणि ती बस गर्दीत घुसली. त्यामुळे टेम्पोजवळ असलेला पूरब उमेश राजभर वय 5 वर्ष हा गंभीर जखमी झाला आहे. या दुर्घटनेमुळे त्या भागात काही काळ तणावाचे वातावरण होते. एसटी चालकाविरोधात पालघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इंधनाने टँकर पोहोचत नसल्याने आधीच पेट्रोल डिझेलची टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे धास्तावलेल्या वाहन चालकाविरोधात पालघर, बोईसर आणि मुख्य रस्त्यावर सकाळी 7 वाजल्यापासून लांबलचक रांगा लागल्या होत्या. या रांगांमुळे दोन्ही बाजूने वाहनांची गर्दी वाढली, तणाव वाढला. त्यामुळे वाहतूक विभागाचे वरिष्ठ अधिकारी आसिफ बेग शेख यांनी टीमसह येथील बंदोबस्त ठेवला होता. गंभीर जखमी झालेल्या 5 वर्षाच्या मुलाला आधी पालघरच्या एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. नंतर पुढील उपचारासाठी बडोदा येथे नेण्यात आले. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी MSRTC news channel subscribe करा, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहायला भेटतील. धन्यवाद.